मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे आणि ती म्हणजे आता लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्यासोबत अजून एक मोठे गिफ्ट शासनाकडून मिळणार आहे. होय मित्रांनो, याबाबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी स्वतः माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व महिला लाभार्थ्यांना जून महिन्याचा हप्ता आता वितरित होणार आहे. त्याची तारीख देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जून महिन्याच्या हप्त्यासाठी निधी देखील शासनाकडून आधीच या ठिकाणी मंजूर करून ठेवलेला आहे. त्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तो हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. परंतु अजून एक मोठी खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्यासोबत सरकारकडून अजून एक अतिशय महत्त्वाचे असे मोठे गिफ्ट मिळणार आहे. ते गिफ्ट काय असणार आहे मित्रांनो, मागे दिवाळीच्या वेळी लाडक्या बहिणींना गिफ्ट देण्यात आले होते, म्हणजेच दिवाळी बोनस देण्यात आला होता. त्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा एक महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये देण्यात आला होता. त्याचप्रमाणे आता देखील लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या हप्त्यासोबत अजून एक मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. परंतु हे गिफ्ट जरा वेगळे असणार आहे, परंतु निश्चितच यामुळे देखील लाडक्या बहिणींचा फायदाच होणार आहे. तर ते गिफ्ट काय असणार आहे हे लगेच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सोबतच लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो कोणत्या तारखेला मिळणार आहे, कारण की आता जून महिन्याच्या हप्त्याची वेळ देखील झालेली आहे आणि जून महिन्याचा हप्ता महिलांना देण्यासाठी शासनाकडून त्याच्या निधीची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आता कोणत्या तारखेला मिळणार आहे याबाबत देखील एक महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. म्हणून आता जून महिन्याचा हप्ता कोणत्या तारखेला महिलांना मिळणार आहे, सोबतच ते कोणते गिफ्ट असणार आहे जे महिलांना जून महिन्याच्या हप्त्यासोबत मिळणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की जून महिन्याचा हप्ता महिलांना कोणत्या तारखेला मिळणार आहे, सोबतच महिलांना अजून एक कोणते महत्त्वाचे गिफ्ट हे मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना मे महिन्याचा जो काही हप्ता होता, म्हणजेच मागचा जो काही हप्ता होता तो हप्ता महिलांना 2 जून पासून वाटप करण्यास सुरुवात झाली होती. म्हणजेच मे महिन्यामध्ये तो हप्ता न देता जून महिन्याच्या 2 तारखेला या ठिकाणी महिलांना तो हप्ता वाटप झाला होता. आता जून महिन्याच्या हप्त्याची देखील वेळ या ठिकाणी झालेली आहे. सरासरी तसे पाहिले तर प्रत्येक हप्ता हा महिन्याच्या 24 तारखेनंतर महिलांच्या बँक खात्यावरती वाटप होण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे आता या ठिकाणी जून महिन्याच्या हप्त्याची वेळ देखील झालेली आहे आणि जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच महिलांच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. पण या हप्त्याचे एक विशेष म्हणजे या हप्त्यासोबत सरकार बहिणींना अजून एक मोठे गिफ्ट देणार आहे. ते गिफ्ट काय असणार आहे, तसेच जून महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात कोणत्या दिवशी जमा होणार आहे, चला याबाबत आता सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी जून महिन्याच्या हप्त्यासोबत महिलांना अजून कोणते गिफ्ट मिळणार आहे याबाबत जाणून घेऊया आणि मग नंतर या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती कोणत्या दिवशी जमा होणार आहे याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, महिलांना जे काही गिफ्ट मिळणार आहे त्याबाबत या ठिकाणी सविस्तर माहिती सहकार मंत्री यांनीच स्वतः सांगितलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांसाठी महिला नागरी सहकारी पतसंस्थांची नोंदणी. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी जे काही गिफ्ट देण्यात आले आहे त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनीच याबाबतची माहिती दिलेली आहे. तर ते काय गिफ्ट असणार आहे या ठिकाणी जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी अशी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणास चालना देण्यात येणार आहे. यासाठी त्यांच्याच सहभागातून महिला नागरिक सहकारी पतसंस्था स्थापन करून नोंदणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिली आहे. मंत्री पाटील म्हणाले की शासनाच्या 8 मार्च 2019 रोजीच्या परिपत्रकानुसार निकष पूर्ण करणाऱ्या संस्थांची नोंदणी प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. यामध्ये महिलांसाठी वार्ड प्रभाग मुंबई, ठाणे, नवी मुंबई प्राथमिक सहभाग संख्या 1000, नोंदणी वेळी भाग भांडवल 15 लाख रुपये, उर्वरित महानगरपालिका प्राथमिक सभासद संख्या 800, नोंदणी वेळीचे भाग भांडवल 10 लाख, महानगरपालिका प्राथमिक सभासद संख्या 2000, नोंदणी वेळी भाग भांडवल 30 लाख, उर्वरित महानगरपालिका कार्यक्षेत्र प्राथमिक सभा संख्या 1500, नोंदणी वेळी भाग भांडवल 20 लाख, नगरपालिका सभासद संख्या 500, नोंदणी वेळी भांडवल 5 लाख असणे आवश्यक आहे, असे मंत्री पाटील यांनी सांगितले आहे. गाव कार्यक्षेत्रात प्राथमिक सभासद संख्या 250, नोंदणी वेळी भांडवल 1.50 लाख, तालुका कार्यक्षेत्र प्राथमिक सभासद संख्या 500, भाग भांडवल 5 लाख, जिल्हा स्तरावर प्राथमिक सभासद संख्या 1500, भाग भांडवल 10 लाख रुपये अशाप्रमाणे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 व त्याखालील नियम 1961च्या तरतुदीनुसार ही नोंदणी केली जाणार आहे. पतसंस्थेची नोंदणी करताना लाभार्थी महिलांची यादी महिला व बालविकास विभागाकडून प्रमाणित करून घ्यावी. प्रवर्तकांची पार्श्वभूमी तपासणीमध्ये मुख्य व इतर प्रवर्तकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचे प्रमाणपत्र संबंधित पोलीस ठाण्याच्या जबाबदार अधिकाऱ्यांकडून अद्ययावत सादर करणे बंधनकारक राहील. मुख्य प्रवर्तक व इतर प्रवर्तक यांनी माननीय कार्यकारी दंड अधिकाऱ्यांसमोर खालील मुद्दे समाविष्ट असलेले प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य राहील. यामध्ये ग्राहकांची आपला ग्राहक जाणा याबाबत 100% KYC पूर्तता करणे, प्रवर्तक सावकारी किंवा तत्सम व्यवसाय करत नाही त्याची खात्री करणे, कोणत्याही सहकारी संस्थेचे थकबाकीदार नाहीत याची खात्री करणे, इतर सहकारी संस्थांचे संचालक नाहीत या नियमांचे पालन न करणाऱ्या संस्थांची नोंदणी नाकारण्यात येईल. प्रत्येक नोंदणीकृत पतसंस्थेसाठी पालक अधिकारी नेमणूक सहकार विभागातील सहाय्यक निबंधक दर्जाचा अधिकारी संस्थेला मार्गदर्शक करणार असून यामध्ये हिशोब लेखन, ठेवी व कर्ज व्यवहार, सभा इतिवृत्त, लेखापरीक्षण आणि कायदेशीर बाबींबाबत मदत केली जाईल. सहकार मंत्री पाटील म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याबाबत सूचना दिल्या होत्या. महिला व बालविकास महिला सबलीकरणासाठी हे एक महत्त्वाचे पाऊल असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आर्थिक मदत मिळालेल्या महिलांना पतसंस्था स्थापनेच्या माध्यमातून बचत, गुंतवणूक आणि स्वयंरोजगाराचे दार खुले होणार आहे. ग्रामीण व शहरी भागातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी याचा मोठा फायदा होईल असा विश्वास या ठिकाणी सहकार मंत्री पाटील यांनी व्यक्त केला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी महिलांना आता या ठिकाणी पतसंस्था स्वतःची पतसंस्था उघडता येणार आहे आणि त्या माध्यमातून त्यांची बचत, गुंतवणूक आणि स्वयंरोजगार यासारख्या संध्या त्यांना मिळणार आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे असे पाऊल या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी शासनाकडून उचलण्यात आलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांना कधी मिळणार आहे याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो जसे की मी तुम्हाला आधीच सांगितले की मे महिन्याचा जो काही हप्ता होता त्याचा निधी लेट मंजूर झाल्या कारणाने या ठिकाणी 2 जून रोजी मे महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला होता. परंतु जून महिन्याचा जो काही निधी आहे तो आधीच या ठिकाणी मंजूर असल्या कारणाने आता 24 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत म्हणजेच 24 जून ते 30 जूनपर्यंत या ठिकाणी महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो जमा होण्याची शक्यता आहे. कारण की आता जून महिन्याच्या हप्त्याची वेळ देखील झालेली आहे आणि त्यासाठीचा निधी देखील या ठिकाणी उपलब्ध असल्या कारणाने आता जून महिन्याच्या हप्त्याला या ठिकाणी उशीर होणार नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी 24 जूनपासून ते 30 जून ते दरम्यान या ठिकाणी जून महिन्याचा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे.